आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच येत्या बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर पडणार आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दोन हजार चोवीस वर्षाचे शेवटचे काही दिवस उरले आहेत, म्हणजेच हा दोन हजार चोवीस वर्षातील डिसेंबर महिना संपायला आता जेमतेम पाच दिवस शिल्लक राहिले आहेत. येत्या बुधवारपासून नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे. अनेक जण मित्रमंडळी व कुटुंबासह नवीन वर्षाच्या स्वागताच्या तयारीचे नियोजन देखील करत आहेत. मात्र नवीन वर्षाच्या स्वागताला बाहेर पडण्याआधी येत्या बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. ते नियम जाणून घेणे सर्वांसाठी आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया येत्या एक तारखेपासून काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. नंबर एक, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. देशातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी तारणमुक्त कर्जाची रक्कम आता दोन लाख रुपये केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणत्याही तारणाशिवाय दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळणार आहे. याआधी शेतकऱ्यांना एक पॉईंट साठ लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळत होते. रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयामुळे के सी सी म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड धारकांच्या संख्येत देखील वाढ होणार आहे. हा नियम येत्या बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू होणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी बँकांना मोठ्या प्रमाणावर जनजागृती मोहिमा राबवण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. नंबर दोन, ई पी एफ ओ म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या नियमांमध्ये बदल. ई पी एफ ओच्या जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शनचे पैसे काढण्याचे नियम अधिकच सोपे व सरळ केले आहेत. आता पेन्शनधारकांना देशभरातील कोणत्याही बँकेतून पेन्शनचे पैसे काढता येतील व त्यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज भासणार नाही, म्हणजेच त्यांना कोणतेही अतिरिक्त व्हेरिफिकेशनची आवश्यकता राहणार नाही. नंबर तीन, यू पी आय पेमेंटच्या नियमात बदल. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आर बी आयने फीचर फोन वापरकर्त्यांसाठी सुरू केलेल्या U P I one two three pay सेवेमध्ये व्यवहार मर्यादा वाढवण्यात आली आहे. यापूर्वी या यू पी आय एक दोन तीन सुविधेअंतर्गत जास्तीत जास्त पाच हजार रुपयांपर्यंतचेच व्यवहार करता येत होते, परंतु आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ही मर्यादा पाच हजार रुपयांवरून दहा हजार रुपयांपर्यंत वाढवली आहे. ही नवीन सुविधा येत्या बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. आता नंबर चार, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. देशातील सरकारी पेट्रोलियम कंपन्या I O C L म्हणजेच Indian Oil Corporation Limited, B P C L म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि H P C L Hindustan Petroleum Corporation Limited या सरकारी कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला घरगुती वापराच्या व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येणाऱ्या नवीन वर्षात म्हणजेच येत्या बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये गॅस ग्राहकांसाठी चांगली बातमी मिळू शकते. मीडिया रिपोर्टनुसार नवीन वर्षात येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.